VrushchikRashi 5 डिसेंबरनंतर या 5 सत्यांपासून तुम्ही पळूच शकणार नाही. मनातील मोठी भीती कायमची संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीचा जन्मच संघर्षातून झालेला असतो. तुम्ही जन्माला आलात तेव्हापासून तुमच्या आयुष्यात शांतता आणि वादळ यांच्यामध्ये कायमची दोलायमानता राहिली आहे. तुम्ही ज्या गोष्टींवर प्रेम करता त्यासाठी जीव ओतून लढता आणि ज्या गोष्टींनी तुम्हाला दुखावलं त्या आठवणी तुमच्या हृदयात खोलवर बसून राहतात. गेल्या काही वर्षांत तुम्हाला असं वाटलं असेल की नशीब तुमची कसोटी पाहताय. कधी मनातल्या भीती वाढल्या, कधी अनिश्चितता वाढली, कधी जवळची माणसं दूर गेली, तर कधी संधी समोर असूनही हातातून निसटली. तुम्ही शांत दिसत होता, पण आतून तुम्ही दररोज कोसळत होता. वृश्चिक राशीची सत्ता ही ऊर्जेवर चालते. तुम्ही जितकं बाहेरून मजबूत, तितकंच आतून संवेदनशील. पण ही संवेदनशीलता हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. कारण तुम्ही तुटल्यावर पुन्हा बांधता, हरवल्यावर पुन्हा उभा राहता आणि जेव्हा तुम्ही उठता तेव्हा पूर्वीपेक्षा कितीतरी मोठे, सामर्थ्यवान आणि स्पष्ट होता. 5 डिसेंबर हा तुमच्या आयुष्यातील असा टप्पा आहे जो तुमच्या या प्रवासाचा दिशाच बदलणार आहे. हा काळ तुम्हाला तुमच्या मनातील 5 सत्यांसमोर उभं करणार आहे, ज्या सत्यांपासून तुम्ही कित्येक वर्ष पळत होता, टाळत होता किंवा स्वीकारायला तयार नव्हता. ही 5 सत्ये तुम्हाला अस्वस्थ करतील, विचार करायला लावतील आणि काही ठिकाणी तुम्हाला हादरवून सोडतील. पण याच सत्यामुळे तुम्ही 2026 पासून सुरू होणाऱ्या उज्ज्वल भवितव्याच्या मार्गावर पाऊल ठेवणार आहात. तुमच्या मनातली जी भीती तुम्हाला वर्षानुवर्षे थांबवत होती ती आता संपणार आहे. 5 डिसेंबरनंतर सुरू होणारी ऊर्जा तुम्हाला एका नवीन जन्माकडे नेणार आहे. तुम्ही आतल्या आत तयार होत होता, आता वेळ आली आहे उभा राहण्याची. सत्य क्रमांक 1. जुनी जखम, जुनी वेदना आणि जुन्या सावल्या आता तुम्हाला तोंड द्यावंच लागणार. 5 डिसेंबरनंतर वृश्चिक राशीच्या अंतर्मनात एक मोठा ऊर्जात्मक विस्फोट होणार आहे. ग्रहस्थिती तुमच्या मनातील वर्षानुवर्षे दडवून ठेवलेली वेदना वर आणणार आहे. ही वेदना कोणतीही असू शकते. एखादं अपयश, एखादी तुटलेली नाती, कुटुंबातील एखादी जबाबदारी, जुन्या आठवणी, विश्वासघात किंवा एखादं पाप ज्याचं ओझं मनावर आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे हे विचार मनात खोलवर दडपून ठेवले होते. वृश्चिक राशीचे लोक जे दुखावतात ते मनाच्या तळाशी दफन करतात. पण आता ती दफन केलेली जखम स्वतः बाहेर येणार आहे. या जखमेचं वर येणं हे तुमचं तुटणं नाही, हे तुमचं शुद्धीकरण आहे. ही वेदना तुम्हाला तुमच्या सर्वात मोठ्या परिवर्तनासाठी तयार करत आहे. तुम्ही ती जखम स्वीकारली तर 2026 पासून त्या जखमेचं ओझं कायमचं निघणार आहे. ही जखम नाही, हा पुनर्जन्माचा पहिला टप्पा आहे. सत्य क्रमांक 2. खोट्या नात्यांची मुखवटे गळणार. कोण तुमच्यासोबत आहे आणि कोण फक्त स्वार्थासाठी होतं हे उघड होणार. वृश्चिक राशीचं अंतर्ज्ञान शक्तिशाली असतं, पण गेल्या काही वर्षांत तुम्ही स्वतःलाच शांत करून ठेवलं.
ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांच्याच वागण्याने तुम्हाला दुखावलं. आता 5 डिसेंबरनंतर तीच लोकं तुमच्यासमोर स्पष्ट दिसणार आहेत. माणसं दोन भागात विभागली जातील. पहिला गट, जे तुमच्यासाठी प्रामाणिक आहेत, तुमच्या यशाने आनंदी होतील, तुमच्या संकटात खांदा देतील. दुसरा गट, जे तुमच्याकडून फक्त उपयोग घेण्यासाठी होते, स्वार्थासाठी हसत होते आणि गरज संपताच दूर जाणार आहेत. ही वेळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या सत्यकाळांपैकी एक आहे. तुमच्या घरातील, मित्रपरिवारातील, नात्यांमधील काही चेहरे तुम्हाला धक्का देतील, पण तुम्ही यापासून पळू शकणार नाही. जी नाती तुमचं नुकसान करत होते त्यांच्यापासून 2026 पासून तुमची मुक्तता होणार आहे. ही नाती तुटणे म्हणजे नुकसान नाही, ही तुम्ही नवीन जन्मासाठी जागा तयार करत आहात याची निशाणी आहे. सत्य क्रमांक 3. तुमच्या मनातली जी भीती तुम्हाला वर्षानुवर्षे थांबवत होती ती भीती वास्तवात नव्हती. वृश्चिक राशीचं मन हे समुद्रासारखं खोल. तुम्ही जगाला मजबूत दिसता, पण आतून सतत विचारात, सतत सावध, सतत संशयात असता. ही भीतीच तुम्हाला मागे खेचत होती. कधी धोका होईल असं वाटलं, कधी आर्थिक नुकसान होईल असं जाणवलं, कधी नातं तुटेल असं भय झालं, कधी स्वतःवरचा विश्वास कमी झाला. पण 5 डिसेंबरनंतर तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या गोष्टीला भीती मानत होता ती फक्त मनातील सावली होती. त्या भीतीचं वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नव्हता. 2026 पासून तुमचं मानसिक जगणं बदलणार आहे. तुम्ही घेतलेले निर्णय आणखी मजबूत, स्पष्ट आणि धाडसी असतील. तुमच्या मनातली भीती शून्य होईल आणि एक नवं आत्मविश्वासाचा पर्व सुरू होईल. वृश्चिक राशीची खरी शक्ती म्हणजे भीतीवर विजय. हा विजय आता तुमच्याच हाती आहे. सत्य क्रमांक 4. आर्थिक आणि करिअरमध्ये मोठा घडामोडीचा टर्निंग पॉइंट. तुमचा मार्ग बदलणार आहे. 5 डिसेंबरनंतर तुमचा आर्थिक आणि करिअर क्षेत्रात अचानक मोठे बदल घडू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांचं आर्थिक आयुष्य नेहमी दोन अवस्थांमध्ये असतं: अचानक भरभराट किंवा अचानक घसरण. गेल्या काही वर्षांत अडथळे, थांबलेली कामे, न मिळालेल्या संधी यामुळे तुमची वाटचाल थांबली होती. पण आता ग्रहयोग एकदम नवीन दारे उघडणार आहेत. काही गोष्टी घडू शकतात. अचानक नोकरीत बदल, नवीन प्रोजेक्ट किंवा करिअर, विदेशातील संधी, महत्त्वपूर्ण व्यक्तींकडून मदत, खूप दिवसांपासून प्रलंबित असलेला पैसा मिळणे, व्यवसायात नवीन मार्ग उघडणे. या टप्प्यात घडणाऱ्या गोष्टी तुम्हाला पळू देणार नाहीत. तुम्हाला निर्णय घ्यावेच लागतील आणि हे निर्णयच तुमचे 2026 नंतरचे आर्थिक आयुष्य स्थिर आणि समृद्ध बनवणार आहेत. सत्य क्रमांक 5. नात्यांमध्ये मोठी स्पष्टता. कोण खरा आणि कोण खोटा हे समजेल. वृश्चिक राशी नात्यांमध्ये प्रचंड खोल जाते. तुम्ही एखाद्यावर विश्वास ठेवला तर पूर्ण हृदयाने, पण त्याचं फळ नेहमीच मिळत नाही. 5 डिसेंबरनंतर तुमच्या नात्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्पष्टता येणार आहे. नात्यांमधील भ्रम, गैरसमज, ताण, दुरावा हे सगळं समोर येणार आहे. काही लोक तुमच्यापासून स्वतःहून दूर जातील, कारण त्यांना आता तुमची ऊर्जा सहन होणार नाही. काही लोक तुमच्याकडे परत येतील, कारण त्यांना तुमची किंमत समजेल. काही नाती तुटतील, पण ते तुटणं तुम्हाला भविष्यात मोठ्या त्रासातून वाचवणार आहे. या सत्यापासून तुम्ही दूर जाऊ शकणार नाही.
पण 2026 पासून तुमच्या नात्यांचं आयुष्य खूप शांत, संतुलित आणि स्थिर होणार आहे. वृश्चिक राशीसाठी 5 डिसेंबर नंतरचा काळ हा फक्त बदलांचा काळ नाही, तर जीवनातील एक संपूर्ण पर्व बदलणारा क्षण आहे. तुम्ही आतापर्यंत ज्या अंधाऱ्या बोगद्यातून जात होता, त्या बोगद्याच्या शेवटी आता प्रकाश स्पष्ट दिसू लागला आहे. गेल्या काही वर्षांत तुम्ही जे काही सहन केलं, ज्या लोकांवर विश्वास ठेवूनही फसवणूक झाली, जिथे प्रयत्न करूनही यश मिळालं नाही, ज्या भीतीने तुम्हाला थांबवलं, हे सगळं आता इतिहास होणार आहे. 5 डिसेंबरनंतर जे पाच सत्य तुमच्यासमोर उभं राहणार आहे, ते तुम्हाला हादरवतील, विचार करायला लावतील आणि कदाचित काही काळ वेदनादायीही ठरतील. परंतु हीच सत्य तुमचा स्वभाव, तुमची ताकद, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची ओळख यांना पुन्हा आकार देणार आहेत. वृश्चिक राशीचा खऱ्या अर्थाने यश कधी सुरू होतं? जेव्हा तुम्ही स्वतःसोबत प्रामाणिक होता. ही पाच सत्य तुम्हाला त्याच मार्गावर नेत आहेत. तुमच्या मनातली भीती, जुन्या जखमा, खोट्या नाती, अनिश्चितता या सगळ्यातून आता तुमची मुक्तता सुरू होत आहे. 2026 पासून तुमच्यावर असा काळ येणार आहे की जिथे तुमचा आवाज लोकांना ऐकू येईल, तुमची किंमत वाढेल, तुमची मेहनत परिणाम देईल, तुमची नाती स्पष्ट होतील आणि तुमचा मार्ग प्रकाशमय होईल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी जन्माला आलात, त्या गोष्टींकडे आता तुम्ही वेगाने पुढे जाणार आहात. भीती संपल्यावर माणूस खरा आपला मार्ग धरतो आणि वृश्चिक राशीसाठी 2026 म्हणजे भीतीचा अंत आणि शक्तीचा आरंभ. तुमचा प्रवास थांबला नाही, फक्त एका मोठ्या उंचीपर्यंत पोहोचण्यासाठी युनिव्हर्स तुमची तयारी करत होती. आता ती तयारी पूर्ण झाली आहे. आता तुमचा काळ सुरू होतो. आता तुमची शक्ती जागी होते. आता तुमचा नवीन जन्म सुरू होतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.